Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sindhudurg जिल्हा विभागीय नियंत्रण राज्य परिवहन महामंडळ सिंधुदुर्ग विभाग नियंत्रक सावंतवाडी बस स्थानकात प्रवासी राजा दिनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी सावंतवाडी एसटी स्थानकाच्या दुरवस्थेबाबत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली प्रवाशांकडून त्यांना जाब विचारण्यात आला.
सावंतवाडी बस स्थानकाच्या दुरावस्थेमुळे प्रवाशांच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. प्रवासी राजा दिनी राज्य परिवहन सिंधुदुर्ग जिल्हा विभाग नियंत्रक सावंतवाडीत आले असता त्यांना प्रवाशांनी घेरलं. सावंतवाडी बस स्थानकाची पुरती दुरवस्था झाली आहे. प्रवाशांना नरक यातना सहन कराव्या लागतात. याला जबाबदार कोण असा जाब माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी विभाग नियंत्रकांना विचारला. तर स्थानिक आमदारांचं असलेलं दुर्लक्षच या परिस्थितीला कारणीभूत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
तुम्ही हे कधीच बघितलं नाही होतं? हां, चला, डेपो मॅनेजर म्हणून तुमचं उत्तर मला हवंय. ही जी वस्तुस्थिती होती, आता किती चिखलामध्ये लोक जात आहेत, प्रवासी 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 पैसे देऊन प्रवास करतात. काही ह्याच्या प्रवाशांचा बहिष्कार हवा या इथं. डेपो मॅनेजर म्हणून तुम्ही उत्तर द्या मला. हां, तुमच्या आई बहिणी जर असल्या असत्या तर तुम्ही सहन केलं असतं काय? तिथं लक्षात घ्या, तिथं ज्या जातात त्या बघितल्या सगळ्या महिला भगिनी आहेत. तुम्ही महिला भगिनीचा प्रवास असतो आणि प्रवाशांना तिथं शौचालय नाही. आज पाऊस पडतोय आणि डायबिटीसचे पेशंट जास्त आहेत. डायबिटीसच्या पेशंटना कायम सातत्याने युरिनला जावं लागतंय. कुठे जायचं त्यांनी? याचं उत्तर तुम्ही द्या आणि नंतर उठा.
करून घेतो ते
युरिनला कुठे जायचं ते सांगा, याचं उत्तर द्या. आणि लोक जर आले तर तुम्ही काय
साहेब, तुम्हाला
स्टँड संपूर्ण गळते आहे साहेब.
सांगितलं?
नाही, जाळी का मारली?
गेल्या वर्षीपासून तक्रार करतोय आम्ही.
जाळी कशाला मारली? साफ केलेला संडास बाथरूमला जाळी का मारली?
वापरण्याजोगं नव्हतं ना.
वापरण्याजोगं म्हणजे लोकांनी करायचं काय?
वापरण्याजोगं म्हणजे त्याला पर्यायी व्यवस्था काय केली तुम्ही?
हा,
कुठे आहे ती लोक? इकडची बायका तिकडेच यायला ना, ते पण व्यवस्थित आहे का?
नगरवासी मागून घ्यायचं
ते व्यवस्थित आहे तुमचं? जाऊया तिथे. उभं राहू शकत नाही 2 मिनिटं.
आम्ही थोड्या वेळाने बोलूया, मीटिंग मध्ये आहे.
मी आता तिथनं आलो माणूस, 2 मिनिटं तिथे उभं राहू शकत नाही, एवढी दुर्गंधी आहे.
आणि 60-5 वर्षाचा पावसात कसा जाणार तिथे?
मीटिंगमध्ये थोड्या वेळाने बोलूया.
तुमची अडचण काय का? डेपो मॅनेजर
नाही ना, ते बेकरीवाल्यांसाठी चालणार,
थांबा थांबा, अडचणी अडचणी गेले संपले, अडचणी
अडचण काय?
बेकरीवाल्यांनी चालणार, बाकी बेकरीवाला नाही, आधार कार्ड चालणार.
म्हणजे काय सोय करत नाही रे, अडचण काय तुमची?
तुम्हाला साहेब चार्ज येऊन किती महिने झाले?
ते काय झालं माहिती
8 महिने झाले.
हां, मग 8 महिन्यात तुमच्या वस्तूची दुर्दशा झाली नाही?
8 महिने.
तुम्ही मग तुमच्या वरिष्ठांना कळवलं
आता 2 महिने पाऊस पडतोय हो.
मी शिक्षणाला बोलवलं होतं.
नाही साहेब?
गेल्या वर्षी पावसाळ्यात लोक आले.
प्रश्न काय माझा, तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवलं काय?
शेतकरी साहेबांना कळवलं मी.
कोणाला कळवलं?
मी
डीनी साहेब तुम्हाला कळवलं?
डीनचे सगळ्या मंजुरी दिलेल्या आहेत त्यांना. काय प्रॉब्लेम आहे?
मग का काम झालं नाही?
माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अण्णा केसरकर, माजी नगरसेवक सुरेश भोगटे, माजी नगरसेविका अफरोज राजगुरू, राजा शिवाजी चौक उपाध्यक्ष दीपक सावंत, रिक्षा संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुधीर पराडकर, मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, अशोक पेडणेकर, उमेश खटावकर, दिलीप पवार, संजय साळगावकर, बंटी माठेकर, दीपक भराडी, बंड्या तोरसकर उपस्थित होते.
प्रवाशांचे भोग आणि वस्तुस्थिती आज राज्य परिवहन महामंडळाचे DC म्हणजे विभागीय नियंत्रक यांना आम्ही या ठिकाणी दाखवले. आता पुढचं अक्षरशः नरक यातना ह्यामध्ये लोक भोगतायत, ही लोकांनी अधिकाऱ्यांनी बघितलीच. फक्त गेल्या वर्षी इथले आमदार आणि जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी गेल्या वर्षी आम्ही आंदोलन पुकारलं होतं, परंतु त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की त्यांची संस्कृती आहे, लोकांच्या वाढदिवसाला आंदोलन करणं ही त्यांची संस्कृती. परंतु गेल्या वर्षाभरातही त्यांना आमच्या ह्या प्रवाशांच्या वेदना समजू शकले नाहीत. म्हणून यावर्षी 18 जुलै रोजी ह्या घंटानाद या ठिकाणी करू. किंवा घंटानाद अशासाठी की दीपक केसरकर यांनी या प्रवाशांच्या वेदना स्वतः येऊन जाणून घ्याव्यात, एवढ्यासाठी या ठिकाणी घंटानाद उद्या 18 तारखेला केला जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.